धनमान लावी पोरांशी भांडण लावण्याचं काम करतात. बरोबर प्रमाण दिलं बाबांनी, पण टाइमने छान प्रमाण दिलं, त्यांच्याकडून बी राहवलं नाही. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, पण काय जिंदगी गुजर गई तब. आता काय आपलं टाइम संपत येतोय ना. बाबांनी छान प्रमाण दिलं, लावी पोराशी भांडण, जाऊ नको त्यांच्या घरी. मग दहा वर्ष त्यांनी कोणाच्याच घरी जायचं नाही, बंद केलं आपलं घर आपण. मग बाबा खरं सांगा, आता लोकांनी चांगलं म्हणायला पाहिजे ना, तेच लोक दोघांनी एक खलगुऱ्याशे हो, पैसा हे घ्यात म्हणून त्याला घमेंड येगी, एक खलगुऱ्या आहे तो, स्वाभिमानी आहे, गर्विष्ठ आहे. भेटीशी न जाता म्हणती हा गर्विष्ठ, येता जाता घर बुडविले. तुकोबाराय याच्याही पुढे छान उदाहरण देतात. एखादा मुलगा सत्तावीसच्या घरामध्ये आला आणि सत्तावीसच्या घरात आल्याच्या नंतर तो लोकांना म्हणतोय, दादा जी भाऊ, ओ अण्णा, तुमची वयाच्या मानाने माझी प्रार्थना आहे तुमच्याकडे, तुम्ही गावगाव फिरतात, माझं काही लग्न जमत नाही, पहा हो माझ्यासाठी पोरगी पहा. काही वाईट आहे का? सत्तावीसच्या घरात येतो, मुलगी त्याला भेटायला पाहिजे, लग्नाचा विषय काढतो, काही वाईट आहे का? पण लोक म्हणतात, दादा काय बेकार आहे हो तो, काय बेकार आहे तो, हो आडव दिसतो, कळत नाही त्याला, लग्नाची गोष्ट स्वतःहून त्या ठिकाणी काढतो, ओ त्याला काही कळतं का, स्वतःहून लग्नाचा विषय काढतो, काय एवढा हापापला, असं काही माही बोलायला लागले. मला कळलं, मी सांगितलं बाळ्या ऐकत जाय, लग्नाचा विषय काढायचा नाही, लोक तुला नाव ठेवतात, हो जे होईल ते होईल, जाऊ दे आता, काय चार पाच वर्षासाठी बट्टा नाही घेतो. लग्नाचा विषय काढायचा नाही. मग आता त्याने लग्नाचा विषयच काढायचा बंद केला अरुण महाराज. मग आता लोकांनी बरं म्हणायला पाहिजे ना, सात आठ वर्ष झाले लग्नाचा विषय तो काढतच नाही. मग हेच लोक, रामभाऊ तुला काय माहिती पडणार का काय, अरे तो आपला गाव म्हणला बाळ्याने कोणी लग्न करायचं नाही म्हणतो तो, लग्न करायचं नाही म्हणतो तो बाळ्या, लग्न करायला नाही म्हणायला. आप्पा लग्न करायला बी माणूस लागत माणूस. मग तो कोण आहे? मेडिकल आणि फिरकट टाकत आले का? लग्न करू जाता म्हणते हा माताला, हो न करू जाता म्हणते नपुसक झाला. असं हे जन आहे महाराज. म्हणून दुतोंडी असणारा जन ते तृणाप्रमाणे केलं. धन तुमचे एरवित्त धन ते मज मृत्युके समान. हो तन. कबीर महाराज भजन करत होते, कुत्रा चावला, कोणी सांगितलं महाराज क्या भजन कर रहे हो, खून की बौछारें गिर रही है. कबीर महाराज ने सांगा भैया कुत्ता जाने और चमड़ा जाने, बस मैं तो भजन के लगन मुझे लग गई है. तृणाप्रमाणे करून टाकलं महाराज. मग याचा परिणाम काय झाला? अभंगाच्या बाहेर निघायचंय ना आपल्याला, मग निघतोय आपण. याचा परिणाम असा झाला की ज्या मुक्तीसाठी आपण तरसतो तिच्या डोक्यावर मी पाय दिला, म्हटले अभंगाच्या शेवट चरणी.
तुका म्हणे आता तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
आम्ही मुक्ती दिला माता, आम्ही मुक्ती दिला माता, लाथाडीला हा संसार, लाथाडीला हा संसार.
आम्ही मुक्ती दिला माता, आम्ही मुक्ती दिला माता, लाथाडीला संसार, लाथाडीला संसार.
केला मेरे सुर मेला तुम्हारा, मेरे सुर मेला तुम्हारा, तो सुर बने हमारा. सुर की नदियाँ हर दिशा से बहते सागर में, बादलों का रूप लेके बरसे हल्के हल्के. मिले सुर मेला तुम्हारा, मिले सुर मेला तुम्हारा, तो सुर बने हमारा. आला रे
मुक्तीच्या माथ्यावर आम्ही केव्हा जाऊन बसलो. लाथाडीला हा संसार, आता शब्द फुकट नाही वापरला. आता आम्ही मुक्तीची या माथा, जन तन धन केले तृणही समान, आता आम्ही मुक्तीची या माथा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
असो, यायला अगोदर उशीर झाला म्हणून क्षमस्व. खरं तर आम्ही पुण्यवंत पाताळ लोकी नेला हा अभंगाचं आपण घेऊ असं चिंतन केलेलं होतं, पण खूप उशीर झाला, याची चरणाई मोठे मी रावदादांना सांगितलं, पण आता थोडक्यात झटपट बोलून जायचं आहे म्हणून मी हा अभंग घेतला. या अभंगाचा अर्थ असाच असेल असंही माझं मत नाही. मी काही सर्वज्ञ नाही. सर्वज्ञ होणं म्हणजे देवाला त्या ठिकाणी आव्हान देणं आहे. जे काही योग्य असेल ते माझं गुरुवर्यांचं, अयोग्य असेल ते बुद्धीचे दोष म्हणून समजून सोडून द्या.
सज्जनांनो, मागे धनुरला आमची भव्य दिव्य अशी शिवमहापुराणाची katha झाली. आमचे कथेचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यावर असंच प्रेम असावं. परिसरामध्ये kiratan असलं की ते येतात. तुम्हालाही सांगतो, इथल्या लोकांनाही सांगतो, मला वाटतं सतरा मार्चपासून धुळ्या धुळे देवपूरमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये स्कंदपुराण या विषयावरील माझी katha आहे. जर वेळ मिळाला तर तिथे एक दिवस निश्चित त्या ठिकाणी भेट द्यावी, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. काही सूचना, मग जय विठ्ठल भजन बोलतो.
हा बोलिले जे कोणी वेडे वाकुडे उच्चारे नाही उच्चारिला अधिकार व्याकुल. तुका म्हणे ज्ञानेश्वरा रागावय वळते घरा. ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.